महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांचा चौदा जून रोजी त्रेपन्नावा वाढदिवस. दरवर्षी त्यांचा अभिष्टचिंतन करण्यासाठी त्यांच्या कृष्णकुंज या निवासस्थानी कार्यकर्त्यांची रेघ लागते. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतल्याने सिन्नर तालुका मनसेनेच्या वतीने त्रेपन्न वृक्षारोपण करत विविध क्षेत्रातील कोविड योद्ध्यांचा वृक्ष भेट देत अनोख्या पद्धतीने अभिष्टचिंतन सोहळा करण्यात आला. मागील वर्षीप्रमाणे हे वर्ष देखील बिकट आहे. कोरोनानं महाराष्ट्राला घातलेला विळखा सुटलेला नाहीये. लॉकडाऊन उठले असले तरी परिस्थिती अजूनही गंभीर आहे. अशा वातावरणात वाढदिवस साजरा करणे मनाला पटत नसल्याने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जल्लोषात सोहळा करू नये असा आदेश दिला. त्यामुळे सिन्नर तालुका मनसेनेच्या वतीने कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी एकत्रित येत त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कानडीमाळा परिसरात त्रेपन्न वृक्ष लागवड करून राज ठाकरे यांना त्रेपन्नाव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांनी या कोरोना काळात कोविड योद्धा म्हणून काम करणाऱ्या उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार राहुल कोताडे, सिन्नर पोलीस स्टेशन कर्मचारी डॉक्टर वर्षा लहाडे, मुख्याधिकारी संजय केदार, डॉक्टर प्रशांत खैरनार आदींसह कोरोना योद्धांचे वृक्ष भेट देऊन सन्मान केला. या प्रसंगी मनसे उपजिल्हाध्यक्ष अमोल जाधव, तालुकाध्यक्ष विलास सांगळे, शहराध्यक्ष निखिल लहामगे, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, दीपाली ढोली, एकनाथ दिघे, शरद घुगे, कृष्णा पालवे, भिकाजी शिंदे, वैभव शिरसाट, गणेश मुत्रक, पांडुरंग माळी, सूरज आव्हाड, लखन खर्डे, धनंजय बोडके, ज्ञानेश्वर कातकाडे, प्रज्वल भरीतकर, सीमा नेहे आदी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी विजय शितोळे.
अ, जय मनसे, जय महाराष्ट्र. आज सन्माननीय राज साहेबांचा वाढदिवस आहे. तसं त्यांची म, इच्छा नव्हती की अ, वाढदिवस करावा, परंतु या धकाधकीच्या जीवनात त्यांनी जो करोनाचा वाढता प्रादुर्भाव होता त्या त्यावेळेस खऱ्या अर्थाने करोना योद्धा म्हणून ज्या लोकांनी आमच्यासाठी काम केले आहे आणि ज्या सर्वांनी प्राणवायू देऊन आम्हाला सर्वांना वाचवण्याचा अ, आटोकाट प्रयत्न केला आहे, त्या जनतेसाठी ज्या लढल्या आहेत, असे जे खरे खरे अ, करोना योद्धा आहेत त्यांचा आज आम्ही स- वृक्ष देऊन सत्कार करतो आहोत. त्यामध्ये सर्वात सर्वप्रथम मी आमच्या आर एस सेंटरच्या वर्षा लहाडे मॅडम ज्या अधीक्षिका आहेत त्यांचा आम्ही सत्कार करतो, कारण त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जबाबदारी स्वीकारली होती व त्यांच्यामुळे आज आमचे सिन्नर सुस्थितीत आले आहे. व जो खूप मोठ्या प्रमाणात अ, करोनाचा प्रादुर्भाव वाढला होता तो त्यांच्या अथक प्रयत्नांनी, त्यांचा व त्यांच्या स्टाफच्या अथक प्रयत्नांनी आज कंट्रोलमध्ये आला आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या अ, तर्फे आम्ही मॅडमांचे अ, मनपूर्वक धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या औचित्य साधून आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये कानडेमाळा येथे प्रथम वृक्ष रोपण केलं आणि तसेच या जगाला, संपूर्ण जगाला हादरवणारा कोरोना आपल्या सर्वांना माहीत आहे मित्रांनो. खऱ्या अर्थानं या कोरोनाचा सामना करताना प्रथमतः सर्व सर्वच जनता घाबरली होती, परंतु यामध्ये मोठ्या मनाचा मोठेपणा करून आणि जीवाची पर्वा न करता या ठिकाणी डॉक्टर सारा स्टाफ सिन्नरच्या अध्यक्ष अधीक्षा सन्माननीय वर्षाताई लाड यांनी जे मोलाचे कष्ट केले आणि पेशंटला बरे केले, पेशंटला धीर दिला आणि या सिन्नर तालुक्यातून कोरोनामुक्त करण्याचा प्रयत्न त्यांनी शंभर टक्के यशस्वी असा सगळा स्टाफ घेऊन सोबत घेऊन सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी <clears throat> patient बरे झाले आणि खऱ्या अर्थाने मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा त्रेपन्नवा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नरतर्फे संपूर्ण सिन्नर शहरात जे जे या कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर जे जे कोरोना योद्धा आहेत त्यांचा आज वृक्ष देऊन एक छोटासा आम्ही सत्कार करणार आहोत. त्यात प्रथमतः सिन्नरमध्ये हजारोनी पेशंट वाढले असताना देखील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तसेच कोणत्याही वेळेचं बंधन न पाळता अहोरात्र दिवस रात्र ज्या अधीक्षिका सिन्नरच्या वर्षा मॅडम लहाडे यांनी जो अति प्रयत्न केलेला आहे की पेशंट हे त्याचा जीव वाचला पाहिजे, त्याच्या नातेवाईकांना धीर दिला आणि असं यशस्वीरित्या संपूर्ण सिन्नर हे यांनी कोरोनामुक्त करण्याच्या वाटचालीकडे आपण सध्या आहोत. यात सर्वात मोलाचा वाटा हा वर्षा मॅडमचा आहे आणि तसेच त्यांचा जो स्टाफ आहे त्यांनी देखील अहोरात्र कष्ट घेतलेले आहे. त्यांचा एक छोटासा सत्कार आम्ही आज एक वृक्ष देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे केला आहे.
ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या माझा व माझ्या सहकार्यांचा, स्टाफ नर्स असो अगर वर्ग चार कर्मचारी असो, यांचा जो सत्कार केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी राहील. दुसरं असं की आपल्याकडे आज मितीला ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे फक्त सतरा पेशंट आहेत, चार ते पाच पेशंट ऑक्सिजनवर आहेत. सो आपण खरंच सगळ्यांचं ह्याच्यामध्ये योगदान आहे, जनतेचं पण योगदान आहे की त्यांनी मास्क वापरले, फिजिकल डिस्टन्सिंग पाळलं, हात स्वच्छ धुतले आणि ती जी करोनाची चेन होती दुसऱ्या वेवची ती ब्रेक केली. ह्याच्यामध्ये सगळ्यांचाच सहभाग आहे. माझे कर्मचारी आणि माझे अधिकारी, बरोबरीचे अधिकारी यांनी पण खरंच खूप कष्ट केले आणि त्या कष्टाला आज पंधरा पेशंटच्या रूपानं फळ आलं असं मी म्हणेल. आणि ह्या निमित्ताने मी सगळ्या सिन्नरकरांचंही अभिनंदन करते आणि त्यांना अभिष्ट चिंतन देते. धन्यवाद.
आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आदादी सिन्नरचे पदाधिकारी अधिकारी यांनी आमचा कोरोना व्हायरस या दृष्टीने माननीय राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जो सत्कार ठेवला त्याबद्दल सिन्नर पोलीस स्टेशनच्या माननीय मुटकुळे साहेब आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं सर्वांचे अभिनंदन. येणाऱ्या काळामध्ये कोरोना हा थोडासा जरी शांततेत झालेला असेल तरी सर्व नागरिकांना आम्ही पोलीस स्टेशनच्या वतीनं जाहीर विनंती करतो की त्यांनी कोरोनाचे सर्व काही नियम पाळावेत. अजून कोरोना संपलेला नाही आहे. त्यांनी प्रत्येकाने मास्क लावावे, सॅनिटायझर ठेवावे आणि सुरक्षित अंतर ठेवावे आणि गर्दी करू नये, विनाकारण रस्त्यावर फिरू नये, असं आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीने जाहीर आवाहन करतो.
कोरोनाच्या काळामध्ये ज्या सर्वांनी आपल्या जीविताची व स्वतःची जबाबदारी न घेता आपल्या सर्वांची म्हणजे स आपल्या सिन्नर तालुक्यासाठी ज्यांनी सर्वांनी आपलं जीविताची काळजी न करता जे महत्त्वाचं योगदान दिलं, त्यासाठी आपण माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे आपल्याला ऑक्सिजनची किती गरज आहे हे करण्यासाठी दाखवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य साठा म्हणजे वृक्ष आहे. वृक्षांपासून आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळू शकतो. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपण पी आय साहेब, तहसीलदार साहेब व नायब मॅडम लहाडे लहाडे मॅडम या सर्वांना जे वृक्ष वृक्ष दिले त्यांनी त्याचे संगोपन करावे आणि वृक्ष वाढवून आपल्या सर्वांना आप पर्यावरणीय दृष्ट्या नैसर्गिकदृष्ट्या छान ठेवावे, त्यासाठी जे जे वृक्ष दिले त्यांनीच त्याचे संगोपन करावे व मी सर्वांचे आभार व्यक्त करते.